विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्यानं प्रत्येक पक्षानं या निवडणुकांची तयारी जोरदार सुरू केली आहे. निवडणुकीच्या निमित्तानं नाशिकमध्ये राजकीय वातावरण तापलेलं असताना सर्वच पक्षाचे प्रमुख पदाधिकारी सभा, मेळावे, विभागीय बैठकांच्या माध्यमातून मतदारसंघ सोडवून घेण्यात मग्न आहेत. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या अहमदनगर, नाशिक आणि मालेगावच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची बैठक तूप साखरे लॉन्स इथं घेण्यात आली. या बैठकीला तिन्ही जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेत्यांनी उपस्थिती लावली. त्यातच महाविकास आघाडीनं बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ एक दिवसाचा बंद पाळण्याची घोषणा केली होती. या संदर्भात प्रसारमाध्यमांना माहिती देण्यासाठी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण, पक्षाचे प्रभारी चिनित हल्ला हे नाशिक दौऱ्यावर होते. पत्रकारांशी संवाद सुरू असताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांना झोप आवरता आली नाही. नाना पटोले आणि वैजेवाडी पत्रकारांशी बोलत असताना पृथ्वीराज चव्हाण हे चक्क झोपलेले असतानाच कॅमेऱ्यात कैद झाले. त्यामुळे एकीकडे विजय वडेट्टीवार आणि नाना पटोले हे पक्षाची बाजू मांडत असताना पृथ्वीराज चव्हाण यांना ती का ऐकावीशी वाटली नाही, असाही सवाल उपस्थित झालाय. जनता आणि महिलांच्या प्रश्नांवर चर्चा सुरू असताना पृथ्वीराज चव्हाण यांना हा विषय मान्य नव्हते का, असंही या निमित्तानं स्पष्ट झालंय. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.